सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे की ज्याच्यामध्ये नवीन पोलीस भरतीबद्दल जे की गृह विभागाकडून वेळ होत आहे त्याला गृह सचिवांनाच, जे उपसचिव आहेत गृह विभागाचे, त्यांनाच कोर्टाने काय केलेले आहे, एक सूचना दिलेल्या आहेत की तुम्हाला आदेश दिलेले आहेत की नवीन पोलीस भरतीबद्दल किंवा रिक्त जागेचा अहवालाबद्दल कुठपर्यंत काय काय विषय झालेला आहे. सो आजची जी बातमी आहे लोकमतची, तिचं मार्गदर्शन पूर्णपणे आपल्या आज सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहून घेतला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा. म्हणजे एकंदरीत नवीन पोलीस भरती दोन हजार पंचवीस ही कधीपर्यंत येईल, कशा पद्धतीने होईल किंवा त्यासाठी काय करायचं, तीन चार महिने राहिले असेल तर त्यासाठी काय करायचं, सध्या या पोलीस भरती मागं राजकारण काय आहे किंवा कारणं काय आहेत आणि आतापर्यंत कुठपर्यंत येऊन भरती थेपलेली आहे, याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. अजून एक खूप महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसच्या मुंबईच्या घटकातील काही घटक जे आहेत त्याचे जॉईनिंग वगैरे सुरू झालेलं आहे. काही मुलं जी बॅच आहे ती जॉईनिंग भेटलेली आहे, ती ट्रेनिंगला पण गेलेली आहेत. आत्ताच्या घडीला अतिशय महत्त्वाचा विषय की आतापर्यंत जे काही जॉईनिंग दिलेलं होते किंवा जॉईनिंगसाठी मुला मुलींना टाइम टेबल वेळापत्रक दिलेलं होतं, त्यापैकी जवळजवळ अडुसष्ट उमेदवार गैरहजर राहिलेले आहेत. आणि त्यातल्या त्यात म्हणजे आतापर्यंतची हिस्ट्री अशी होती की कॉन्स्टेबल पदाचा विषय म्हणजे पोलीस कॉन्स्टेबलचं कोण सोडत नाहीत, हे पद जे आहे ना हे खाली होत नाहीत जास्तीत जास्त करून. तर इथं जवळजवळ अठ्ठेचाळीस पदं किंवा अठ्ठेचाळीस मुलं गेलेलीच नाही जॉईनिंगला, म्हणजे अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळं एकंदरीत अडुसष्ट मुलांच्या जागेवरती वेटिंगवाले घेतील का किंवा ह्यासाठी प्रोसेस काय आहे किंवा कशा पद्धतीने आहे, एकंदरीत वेटिंग लिस्टची मर्यादा कितीपर्यंत असू शकते, ती इन फ्युचरमध्ये वाढवली जाऊ शकते का, जसं की तलाठीचा विषय झालेला आहे की सहा महिन्यासाठी वेटिंग लिस्टची जी मर्यादा होती, टाइम पिरियड होता, तो वाढवलेला आहे. सो अशा पद्धतीने पोलीस भरतीसाठी होऊ शकतं का वगैरे वगैरे याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असेल तर पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं ही जी काही अडुसष्ट मुलं मुली आहेत त्यांची पीडीएफ आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली आहे. तुम्हाला जर ती बघायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तर पहिल्या बघूयात की ऑफिशियल जी आर काय आहेत बघूयात आपण. सेमच आहेत, तिन्ही लिस्ट आहेत, त्याच्यामध्ये बॅट्समन एक आहे, त्याच पद्धतीने चालक पण आहे आणि कॉन्स्टेबल, अशा तिन्ही पदासाठी आहे. आपण एकच जी आर वाचूयात आणि बाकी पदं सेमच आहेत, पद तीच आहेत, जी आर पण तोच आहे, फक्त काय केले पदांचं नाव चेंज केले, म्हणजे कॉन्स्टेबल आहे तिथं चालक दिले, चालक आहे तिथं कॉन्स्टे बॅट्समन दिलेला आहे, अशा पद्धतीने तिन्ही पदांचं केलेलं आहे. समोर काय म्हणतो तो सगळे तिन्हीच्या तिन्ही नाव वाचत दाखवता, एकच वाचून दाखवतो आणि एकंदरीत किती पदं आहेत आणि त्यासाठी काय होणार आणि वेटिंग मधली मुलं घेतील का किंवा त्यासाठी काय होईल पुढची प्रोसेस, संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तर बघा, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय, दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस बद्दल आहे. विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस वैद्यकीय चाचणीसह नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी गैरहजर असलेल्या उमेदवारांबद्दल. म्हणजे पाठीमागे जे नियुक्ती आदेश देण्यात आलेले होते ते त्यासाठी जे गैरहजर उमेदवार होते त्यांच्यासाठी हे सूचना लक्षात ठेवायचं. आता पुढे बघूयात, उपरोक्त संदर्भानुसार मुंबई पोलीस शिपाई पदाची अंतरिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
चारित्र्य पडताळणीचा अहवाल निरंतर प्राप्त झालेल्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणातील प्रमाणपत्राच्या पडताळणीच्या अधीन राहून तसेच वैद्यकीय चाचणी घेण्यात येत असून जे उमेदवार वैद्यकीय चाचणीस पात्र ठर ठरतील अशा उमेदवारांना दिनांक सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजीपासून नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येत आहेत. सतरा तारखेपासून नियुक्ती आदेश करण्यात आलेले आहेत आणि जे हजर केलेली होती ती आता ट्रेनिंगला गेलेली आहेत. तर त्यांच्यासोबतच काही मुलं जी गैरहजर होती त्यांची लिस्ट आता डिपार्टमेंटने पाठवलेली आहे. ती लिस्ट आहे तीही आहे, लक्षात ठेवा. काही लोकांनी चुकीचं चालू केले की पुढची लिस्ट लागली, नवीन लिस्ट लागली, नवीन लिस्ट नाही आहे, उगाच काही पण नाही आहे. ही जुनी लिस्ट आहे जी जुन्या मेडिकल लिस्ट किंवा जुन्या जॉईनिंग मधली जी मुलं गैरहजर होती त्यांच्यासाठी ही सूचना आहे. विषयामध्ये वाचून बघा, काही पण चाललेलं आहे सगळं. पुढची नवीन लिस्ट नाही आहे ही. नवीन लिस्ट कधी लागणार त्याच्यावरती सुद्धा बोलेन मी, पण आताच्या घडीला ही जे जी आर आहे किंवा हे जे लिस्ट आहे ही लिस्ट जुनी जी मुलं मुली अबसेंट होती त्यांच्यासाठी शेवटची सूचना म्हणून दिलेली आहे. समोरमध्ये पुढे बघा विषय. नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी बोलण्यात येणाऱ्या उमेदवारांपैकी बरेच उमेदवार नियुक्ती स्वीकारण्यासाठी उपस्थित राहत नसल्याचे निदर्शनास आलेले आहे. काल काय काय म्हणतोय, उगाच काय ते दिले म्हणून आपलं चालवायचं चाललंय असा नाही विषय. पूर्ण गायडन्स करा पोरांना, अर्धवट गायडन्स करू नका. तर काय दिले बघा, नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी बोलण्यात येणाऱ्या उमेदवारांपैकी बरेच उमेदवार नियुक्ती स्वीकारण्यासाठी उपस्थित राहत नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे गैरहजर उमेदवारांना पोलीस शिपाई पदी नियुक्ती स्वीकारण्यास कोणतेही स्वारस्य दिसून येत नाही असं सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांना त्या पदाची काही गरज नाही असं त्याच्यामध्ये दिसून आलेलं आहे असं ते सांगत आहेत, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं मुलं मुली पाठीमागे गैरहजर होती, त्या मुलं गैरहजर असल्यामुळे त्यांना एक शेवटची संधी म्हणून ही जी लिस्ट आहे ती लिस्ट आउट करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवायचं. एकंदरीत अडुसष्ट मुलांची यादी ही आलेली आहे तीन जी आर लक्षात ठेवायचं. तर सोबतच्या यादीत नमूद केलेल्या नियुक्ती स्वीकारण्यासाठी गैरहजर असलेल्या उमेदवारांना शेवटची संधी म्हणून बघा, शेवटची संधी म्हणून दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस म्हणजे उद्या सकाळी उद्या सकाळी यांना बोलवण्यात आलेलं आहे. थोडक्यामध्ये जर ती लोक जर उद्या नाही गेली तर पुढे काय होणार याचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला करणार आहे. वैद्यकीय चाचणी तथा नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी प्रशिक्षणास जाण्याच्या तयारीनिशी सशस्त्र पोलीस प्रशिक्षण क्रीडा व कल्याण जे की कलिना सांताक्रूज पूर्व मुंबई येथे सकाळी सात वाजता हजर राहण्याबाबत सूचित करण्यात येत आहे. सदर दिवशी जर उमेदवार नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी गैरहजर राहिले तर सदर गैरहजर उमेदवारच मुंबई पोलीस शिपाई पदावर नियुक्ती होण्याचे स्वारस्य नाही असे गृहीत धरून त्याची अंतरिम निवड यादीतील निवड कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल. म्हणजे तो जर उद्या अनुपस्थित राहिला तर त्याला परत कोणत्या पद्धतीने संधी भेटणार नाही. आणि जर उद्याच्या दिवसामध्ये जे हजर होतील अडुसष्ट पैकी दहा पंधरा वीस ते घेऊन गेले जातील आणि त्यानंतर जे की चाळीस पन्नास राहिले जातील त्या चाळीस पन्नावरती चाळीस पन्नास जे असतील मुलं मुली त्यांना तिथं वेटिंग मधल्या मुलांना संधी भेटणार आहे याची नोंद घ्यायची आहे. आता उद्याच्या दिवशी किती हजर होतील याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंडिंग आहे. पण आताच्या घडीला मात्र अतिशय महत्त्वाचा विषय, जर ती इतर ठिकाणी लागली असतील तर चांगलंच आहे, पण त्यांनी जर गेले नाही त्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. तर उमेदवारांना नियुक्तीपत्र स्वीकारण्याकरता बोलण्यात आले म्हणून ते बाकी सगळ्या गोष्टी आहेत, मग त्या त्या ठिकाणी डॉक्युमेंट वगैरे सगळं घेऊन यायचे, त्या पद्धतीनं पूर्ण साहित्य वगैरे घेऊन जायचं. आणि त्याच्या खाली जे महत्वाचं आहे तो म्हणजे बघा, तुमची लिस्ट दिलेली आहे की जवळजवळ अठ्ठेचाळीस मुलांची लिस्ट, एक्केचाळीस शेहेचाळीस मुलांची लिस्ट आणि बाकीचे जे काही बॅट्समन आहे त्याच पद्धतीने चालक आहे ह्या सगळ्यांची लिस्ट सुद्धा दिलेली आहे, लक्षात ठेवायचं. तर ज्यांना ज्यांना हा जे काही लिस्ट आहे ती बघायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथं तुम्हाला सगळ्या गोष्टी तिथे सगळ्या लिस्ट तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत.
सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय की जर ह्या ठिकाणी जर मुलं नाही आली तर मग काय होणार, जर ह्या ठिकाणी मुलं नाही आली तर वेटिंगमधल्या मुलांना संधी भेटणार हे मात्र नक्की आहे. त्यामुळं पण ह्या गोष्टींना वेळ लागणार हे मात्र नक्की लक्षात ठेवायचं. सात दिवसानंतर परत आणि बाकीच्या पुढच्या गोष्टी लक्षात ठेवायचं. आणि एकंदरीत अजून पण काही मुलांचे प्रश्न होते की सर आता हे जे हजर राहिले नाहीत त्यांची लिस्ट आल्यात आणि काही मुलांना जॉईनिंग पण दिली नाहीत, तर लक्षात ठेवा टप्प्याटप्प्याने सगळ्यांना जॉईनिंग चालू आहे. पुढची लिस्ट ही पुढच्या चार ते पाच सहा दिवसामध्ये येऊन जाईल. कमीत कमी तीस तारखेपर्यंत, तीस तारखेच्या आसपास ही सगळी दुसरी लिस्ट जी नवीन लिस्ट आहे जॉईनिंगची आणि बाकी सगळ्याची ती येऊन जाईल, लक्षात ठेवायचं. कोणीही टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यामुळं मुंबई पोलीसपदी निवड झाली आणि बाकीच्या माझ्या मित्रांना मैत्रिणींना जॉईनिंग दिलंय, माझ्यापेक्षा कमी मार्क आहेत, असं आहे तसं आहे, लक्षात ठेवा जोपर्यंत बाकी सगळ्या गोष्टी आहेत की तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन वगैरे आहे त्या पद्धतीने लिस्ट वगैरे जात असतात, त्या पद्धतीनं हे सगळं लिस्ट असेल ते तयार होत असतात. थोडं मागं पुढं होतंय त्यामुळे वेळ लागतो, याचा काही विषय नाहीये. पण एकंदरीत ज्यांचं जे सिलेक्शन झालं त्यांना बोलवणार, फक्त थोडासा वेळ लागणार हे मात्र नक्कीच. आता वेटिंगचा विषय एक खूप महत्वाचा आहे की वेटिंग कधी बोलतील, तर माझ्या माहितीनुसार लक्षात ठेवा जोपर्यंत हे सगळ्या गोष्टी सगळ्या लिस्टमधील जेवढी काही मुलं होती ती फ्रेश रँक जे आहेत म्हणजे मेरिट यादीत आलेली जी मुलं मुले आहेत ही सगळी बोलवली जातील आणि ह्यानंतर जेवढी काही अबसेंट असेल त्याच्या खाली त्यांच्या मार्कांनुसार तुम्हाला बोलवलं जाईल याची नोंद घ्यायची आहे. पण या गोष्टीला वेळ हा लागतोच, त्यामुळे गडबड कोणी करू नका. दुसरा अजून एक प्रश्न की सर जास्त मार्क आहेत, दोन चार पाच सहा मार्काला वेटिंगला आहे, असं वेटिंगला, वयानुसार वेटिंगला आहे, असं झालं तसं झालं, असं विषय, नवीन पोलीस भरती तयारी करू की वाट बघू. तर एक गुरु म्हणून सांगतोय, मागच्या दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा काही मुलांना सांगितलं होतं, ज्या मुलांनी ऐकलं त्या दोन हजार बावीस तेवीसच्या मुलांनी मेरिट यादीमध्ये आलेले आहेत आणि ज्यांनी ऐकून दुर्लक्ष केलं अशी मुलं मुली अजूनही यावेळी वेटिंगला पडलेले आहेत. त्यामुळं विनंती करतोय की थांबू नका, जोपर्यंत ऑफिशियल मेरिट यादीमध्ये नाव येत नाही तोपर्यंत ग्राउंड बंद करू नका, तोपर्यंत अभ्यास बंद करू नका, लक्षात ठेवायचं. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचं. जर तुम्ही जास्त मार्काने वेटिंगला असाल तर अजिबात वाट बघत बसू नका, तुम्ही लवकर लवकर झिरोतून सुरुवात करा, लवकर लवकर यावेळी वेटिंगला न राहता तुम्ही निवड यादीमध्ये म्हणजे मेरिट यादीमध्ये येण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय म्हणजे सर एक वर्षासाठीच असतो का कालावधी, तर असं काही नाहीये. सतराच्या मुलांना एकोणीसला बोलण्यात आलं होतं, एकोणीसशे वीस एकवीस बावीसला सुद्धा बोलण्यात आलेली होती. त्यामुळे यावेळी सुद्धा जे काही वेटिंग लिस्ट आहे ती एक वर्षासाठी न जाता जसं जसं पुढे जागा रिक्त त्या पद्धतीने वेटिंग मधलीच मुलं बोलली जातील एवढं लक्षात ठेवायचं, बाकीची कुठलीही मुलं घेणार नाही तेवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय की सर एक वर्षाचा कालावधी संपल्यानंतर ही लिस्ट हे होणार आहे, म्हणजे अशीच पुढे जाईल आणि त्या जागा सगळ्या पुढच्या पोलीस भरतीमध्ये ऍड होतात म्हणे वगैरे वगैरे. तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही, तुमच्या जागा ज्या आहेत जेवढ्या होत्या तेवढ्या त्या वेटिंग मधल्याच उचलाव्या लागतात आणि तिथूनच ते उचलतील एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचं मार्गदर्शन तुमच्यापर्यंत केलेलं आहे की उरलेली कधी होणार, काय होणार, आता ही कोणती लिस्ट लागलेली आहे, यांचं कसं होणार. तर या मुलांना आता उद्या जर गैरहजर झाल्यानंतर त्यातले जे आले नाहीत त्याच्यानुसार मग जे वेटिंगमध्ये त्या मुलांना उचलतील, पण ह्या गोष्टीसाठी एक महिना दीड महिना असा वेळ लागणार लक्षात ठेवायचं. सो वेळ लागणार हे मात्र नक्कीच आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना एकदम कट ऑफच्या काटावरती तिन्ही थांबू शकता, एक मार्काने वेटिंगला वगैरे वगैरे, तर ती थांबू शकता. बाकी तीन चार पाच सहा मार्कांनी वगैरे वेटिंगला आहे, जास्तच वेटिंगला आहे, अजिबात थांबू नका. प्रत्येक वेळ आणि प्रत्येक सेकंद लावा, जिथं चुकलाय ती गोष्ट कोणती आहे बघा, त्याच्यावरती काम करा आणि तिथं परत ती चुकी होता कामा नये याची नोंद घ्यायची. कारण ही पोलीस भरती येणारी दहा हजार पोलीस भरती, यानंतरची पोलीस भरती सहा ते सात हजारची पोलीस भरती असेल, लक्षात ठेवायचं. खूप कमी भरती येणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे, जी मुलांचा प्रश्न होते खूप सारे. त्याच पद्धतीनं आपले ऑनलाईन फिजिकल बॅच हे आजपासून सुरू झालेले आहे. पूर्ण महाराष्ट्रातील मुला मुलींनी ऍडमिशन घेतले, त्यांना तर शुभेच्छा देतोय. तर त्याच पद्धतीनं अजूनही ज्यांचं ऍडमिशन पेंडिंग असेल त्यांनी पटकन ऍडमिशन करा. एकाच फीमध्ये तुम्हाला तीन पोस्टचं जे काही फिजिकल असेल ते घेतलं जाणार आहे. त्याच्यामध्ये पोलीस भरती असेल, दारूबंदी पोलीस असेल, वनरक्षक भरती असेल, अशा पद्धतीने सगळं फिजिकल असेल ते एकाच फीमध्ये घेतलं जाणार आहे. त्याच पद्धतीनं पोलीस भरती असू दे, वनरक्षक भरती असू दे, दारूबंदी पोलीस असू दे, जवळजवळ त्रेपन्न क्वेश्चन आपल्या पीडीएफ मध्ये आलेले होते. सो आपण क्विज बॅच कायमस्वरूपी घेत असतो, जसं की पुणे कारागृह घेतली, मुंबई पोलीसच्या चारीच्या चारी पदांना घेतली, अशा पद्धतीने वनरक्षकला पण घेतली, दारूबंदी पोलीसला घेतली क्विज बॅच. तर ते सगळे जे काही प्रश्न होते ते सगळे एकत्र केलेले आहेत आणि चार हजार प्रश्न ही पीडीएफ तयार केलेले आहे. जवळजवळ तीनशे चाळीस प्लस प्रश्न आहेत, लक्षात ठेवायचं. तीनशे चाळीस प्लस पीडीएफ पेजेस आहेत आणि एकंदरीत चार हजार पाचशे प्लस प्रश्न आहेत, लक्षात ठेवायचं. अतिशय महत्वाची पीडीएफ आहे. यातलेच प्रश्न जवळजवळ दहा बारा पंधरा हे पेपरला येऊ शकतात. तर ज्यांना ज्यांना पीडीएफ हवे असेल, ज्यांना ज्यांना ऑनलाईन फिजिकल बॅच हवे असेल, त्यांनी त्यांनी स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती वेळ न घालवता पुढच्या तीन चार महिन्यामध्ये ज्यांना ज्यांना पोस्ट हवे, ज्यांना ज्यांना आपली परिस्थिती चेंज करायची त्यांनी त्यांनी मात्र ही पीडीएफ आणि ही ऑनलाईन बॅच जर हवी असेल लगेचच ह्या स्क्रीनवरती दिलेला व्हॉट्सअप नंबर आहे त्याला व्हॉट्सअप करून तुम्ही लगेचच आपल्या physical online batch plus P D F batch हवे असेल दोन्ही तुम्ही घेऊ शकता, लक्षात ठेवायचं. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी नवीन पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.